श्री अंबाबाई भक्त मंडळाच्या वतीनं पर्यटक आणि भाविकांसाठी मोफत अन्नछत्र सुरू आहे. या अन्नछत्राला bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी भेट देऊन भाविकांना प्रसादाचं वाटप केलं. करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी संपूर्ण देशभरातून भाविक येतात. या भाविकांसाठी अंबाबाई भक्त मंडळाच्या वतीनं मोफत अन्नछत्र सुरू करण्यात आलंय. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी या अन्नछत्राला भेट दिली. अंबाबाई भक्त मंडळाचे अध्यक्ष संजय साळोखे यांनी अन्नछत्राविषयी माहिती दिली. सौ mahadik यांच्या हस्ते अंबाबाईची आरती करण्यात आली. त्यानंतर पर्यटकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी संजीवनी ओसवाल, मेघना पंदारे, सीमा शहा, शीला माने, महेश्वरी सरनोबत, रवींद्र पंदारे, हिरालाल गांधी, नंदू घोरपडे, संगीता साळोखे, तेजस्विनी साळोखे, सुनीता भोसले यांच्यासह भाविक उपस्थित होते. Kolhapur शहरातील श्री रेणुका देवी मंदिर परिसरातील श्री जगदंबा नवरात्रोत्सव महिला मंडळाच्या वतीनं शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त धार्मिक कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमांना bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी हजेरी लावून महिलांचा उत्साह वाढवला, तसंच रेणुका देवीचं दर्शनही घेतलं. यावेळी मंडळाच्या महिला सदस्या उपस्थित होत्या.